नमस्कार नागपूर, आपण बघत आहे Awaz Vidarbha Nagpur news. चार जूनला आपले लोकसभेचे निवडणूक झालेले आहे. त्यामध्ये बी जे पीचे नेते नितीन गडकरी हे मोठे व्यक्तिमत्व होते. ते एक लाखांनी काही संख्येने विजयी झालेले आहे. तर जे त्यांच्याशी मोठी टक्कर होती आपली विकास भाऊंची, ज्यांची खूप कमी वेळ त्यांना मिळालेला आहे तयारी करण्यासाठी. तर आपण तेच त्यांच्याकडून त्यांचं मत जाणून घेऊया की जे आता आपला पराभव झालेला आहे विकास भाऊंचं म्हणा किंवा काँग्रेसचं, महाराष्ट्रातून संपूर्ण महाराष्ट्रातून आलेली आहे, परंतु नागपूरमध्येच थोडा पराभव झालेला आहे. त्याच विषयीवर आपण विकास भाऊंशी चर्चा करूया आणि बोलूया चॅनलच्या माध्यमातून. दादा,
मला वाटतं की या निवडणुकीमध्ये माझ्या विरुद्धचे उमेदवार नितीनजी गडकरी हे देशातले मोठे नेते आहे आणि मागच्या दोन टर्मपासून खासदार आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, दहा वर्षापासनं त्यांच्याजवळ मोठं खातं आहे, त्यांनी केलेलं काम दिसतं आहे आणि यांच्या विरुद्धात लढण्यास पार्टीने मला सांगितलं होतं. आता यांनी दहा वर्षाच्या केलेल्या कामाच्या आधारावर पाच लाखांनी निवडून येण्याची घोषणा केली होती. आता ते पाच लाखांनी निवडून आले नाही. त्यांची मागच्या वेळची मार्जिन दोन अठरा होती आणि आता एक सदतीस आहे. तर मला वाटतं की नागपूर शहरातल्या जनतेने एवढ्या मोठ्या <clears throat> व्यक्तीच्या विरोधात जाऊन मला मतदान केलं, सव्वा पाच लाख मतांवर नेलं, तर हे माझं यश आहे. माझ्या कार्यकर्त्यांच्या काँग्रेस पक्षाचं यश आहे. कारण की आधी तर चर्चा अशा होत होतं की इथे कोणी लढणारच नाही आहे, लढला तर त्याचं डिपॉझिट जप्त होईल. परंतु जी टक्कर झाली,
आपलं म्हणणं आहे की वेळ जो आहे तुम्हाला कमी पडला तयारीसाठी,
हो, पक्षाने जर आधीच सांगितलं असतं तर एक वर्ष सहा महिन्यात मला वेळ मिळाला असता. मला तर मतदारसंघात फिरायला वेळही नाही मिळाला, पंधरा दिवसातच मी निवडणूक.
आणि जे आपले सव्वा पाच लाख जे वोटर्स आहेत ते थोडे निराश झालेले आहेत, तर त्यांच्यासाठी काही मेसेज?
माझा होटल निराश झालेला नाही. त्यांना कारण माहीत आहे की आम्ही ज्या व्यक्तीला मत दिलं आहे तो अर्ध्या रात्री आमच्यासाठी धावून येणार आहे. इतका विश्वास त्या मतदारांमध्ये आहे आणि म्हणूनच त्यांनी मला मत दिलं आहे. मी लोकसभेत जाणं किंवा न जाणं हे मॅटर नाही आहे, मी त्या मतदारांसाठी धावून जाणं हे मॅटर आहे.
आणि जनतेचं म्हणणं असंही आहे की काहीतरी ई व्ही एमची परत हेरफेर झालेली आहे, त्यामुळे असं काही झालेलं आहे म्हणून पराभव.
नाही, मला नाही वाटत ई व्ही एमची यावेळेस काही फेरफार झाली. यावेळेस त्यांना माहीत होतं ई व्ही एम असतं तर देशात असंतोष होईल.
अच्छा, आणि हां, बी जे पीचं जे होतं चारसो पारका जो नारा होता त्याच्याबद्दल काही बोलायचं आहे?
झालं ना ते आरपार झालं ना आता चारशे, आता काहीच नाही राहिलं. मग आता ते जाऊ द्या, विषय सोडून द्या चारशेचा.
ठीक आहे. आता जर आपलं हे जे पुढील आता विधानसभेचं जे आहे त्याची तयारीचं काय आहे?
सगळी तयारी आमची चालू आहे, संघटनात्मक बांधणी चालू आहे आणि उद्यापासून सगळे कामाला लागतील आमचे.
अ, तर अ, विकास भाऊंशी आपण बोललो आहे चॅनलच्या आपल्या माध्यमातून. आता पुढील वाटचालीसाठी विकास भाऊंना Awaz Vidarbha Nagpur न्यूजच्या तर्फे शुभेच्छा आहेत. आणि आता आपण थोडं जे त्यांचे अ, कार्यकर्ते आहेत जयश्रीताई सडमाके, जे शहर उपाध्यक्ष आहे, त्यांची पण जे अ, भावना आहे, जे आता पराभव झालेला आहे नागपूरमध्ये, त्याबद्दल त्यांच्याशी पण थोडी चर्चा करूया आपण. हां, तर जयश्रीताई, आम्ही बाकीच्या कार्यकर्त्यांकडून ऐकलेलं आहे की तुम्ही दोन दिवसाचा व्रत केला होता, तुम्ही जेवणार नाही किंवा काही तुम्ही उपाशी राहिला दोन दिवस, जेव्हापर्यंत विकास भाऊ किंवा आपली काँग्रेस येत नाही तेव्हापर्यंत तुम्ही काहीच खाणार नाही. तर हे कार्यकर्त्यांकडून आम्हाला समजलं आहे, तर हे काय बरोबर आहे?
हाँ, देखिए, विकास भाऊ का काम इस प्रकार से है कि वो जिस तरह से काम करते हैं तो मन को कहीं ना कहीं ये लगा था कि हमारे विकास भाऊ ही आने वाले हैं। और हमारी ऐसी तैयारी थी कि हम लोगों ने बैनर से लेके सब बनाकर हम यहाँ तक के बैंड की तैयारी थी कि बस अब हमको निकलना है। ये जो भी हुआ वो एक हमारी सरकार है, जो भी सरकार आई है उसके लिए हमको कोई नाराज़गी नहीं है, पर हमारी ये जीत है एक प्रकार से, क्योंकि कांग्रेस के इतने सारे वोट आना और इतनी टक्कर में रहना, भाव को जो भाव ने जो टक्कर दी है इतने कम दिनों में, हम पंद्रह दिनों में हमने जिस तरह से भाव का काम देखा है, एक एक जगह से भाव पाँच पाँच दस दस मिनट देकर एक एक दिन में दस दस पंद्रह पंद्रह पाँच पाँच मीटिंग में दौड़ रहे थे। उनको देखकर जो उत्सुकता हम लोगों में थी वो उत्सुकता ना अभी कम हुई ना आगे कम होगी। हम जब भी विकास भाऊ का समय कोई भी समय आएगा, जो भी जगह पे वो खड़े रहेंगे, हम वहीं पे हमेशा दिखेंगे और उनको आगे भी हम सपोर्ट करेंगे और हमेशा कांग्रेस के साथ रहेंगे, क्योंकि विकास भाऊ के जैसा व्यक्ति कहीं भी नहीं है और विकास भाऊ है तो हम हैं और हमेशा रहेंगे। जय कांग्रेस।